केलशी बघा, दणके आहे मित्रांनो. मला वाटलं छोटी असेल. हे बघा दणके, दोन किलो किलो नाही जास्तच आहे.
दोन तीन किलो
काम पच्चीस झाला बघा मित्रांनो. बघा कशी गाठ मारते बघा, बघा मारली गाठ आहे बघा, बॉडीला कशी गाठ मारली. खूप बनवलं चला,
नाही.
प्लेन आहे ना, मग ठीक आहे. हुकांशीर कारला लई टेन्शन असतं लागणार. हे बघा किलशी किलशी, जाऊ द्यात मग, जाऊ द्यात मध्ये.
रशी आहे ना इकडे,
हा
नाही जाणार.
चावते बघ अशी, बघा फिरते बघा, सापासारखी फिरते मित्रांनो. बघा तोंड बघा कसं उघडलंय. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण आलो सकाळ सकाळ आपली टोलकी पकडायला आणि टोलकी पकडण्यासाठी आपण साहित्य घेतलेत. आता बघूया आपल्याला किती टोलकी भेटतात. आणि सकाळ सकाळ खूप वार आहे, आता दहा बारा दिवस झाले खूप वार आहे. तर वारामध्ये आपली खेकडे पकडायला पण प्रॉब्लेम डील असते पा पातळ पातळ, तर खेकडे पण भेटत नाही. तर आज आपण टोलक्याच्या शोधात आलो आहे. तर बघूया आपल्याला किती टोलके घेतलेत. आणि आपण बघा टोलके पकडण्यासाठी आवत पण आणलेला आहे. तरी आवताने आपल्याला किती टोलकी भेटतात ते बघूया. तर जाऊया आपल्या मस्तपैकी भाला. बघा भाला मस्त सुकलेला आहे, आता डायरेक्ट जाऊ भालावर. तर मित्रांनो बघू शकता आपल्या गावातले काकात ना त्याने आऊत मारला आहे. तर ते असे म्हणतात की किलशी आहे बहुतेक ते, कारण ते आऊत मारला जेव्हा जे पॉईंट असतात आऊताचे, असे पंजेसारखे आऊत असतात, तिथे हात लावला त्यांना असं वाटतं किलशीला हात लागला. तर त्यासाठी ते किलशीसाठी कशी प्रोसिजर करतात, कारण डायरेक्ट काढू शकत नाही, चावू शकतंय. किलशी आणि टोलक्यामध्ये खूप फरक असतो
शटकन
आणि पटकन सटकून पण जाते. मग त्यासाठी दोरी बांधासाठी काढतात ते. बघू शकता बघा हा याचा बिल आहे. दुसरा बिल काय आहे? दुसरा तो लय लांब आहे. तर पहिले आमच्या अशा भालावर खूप वाम टोलकी खूप होते, जेव्हा कमी चिखल होता, फक्त एक अर्धा फूट एक फूट तेवढं तर खूप जेव्हा किलशी आणि टोलकी होते. आता जसं जसं आता छातीभर चिखल वाढला आहे तसं तसं सर्व कमी होत चाललं आहे. टोलकी आणि किलशी हे दोन्ही गोष्टी कमी झाल्यात. आता बघू कशी किलशी आहे. खूप दिवसांनी आपल्या भालावर बघायला भेटली, कारण पहिले खूप मिळायचे, आता कमी आहेत. तर पहिले ते काहीतरी बांधतात त्यांच्या अंगाला, त्या भेटला हाय बांधली बघ वरती कारली वाटतं ताई,
हा वरती काय कशी आहे साठ टाकली तर किलशी आहे, सापडणार नाही परत.
सटाकली तर भेटणार नाही, कारण चिखल एवढा आहे का भेटणार नाही. चिखल कमी असताना तर लगेच भेटला असा.
किलशीला ताकद असते ना.
किळशीला ताकद जाम असते.
मोठे का बारके?
हाय दोन तीन किलोचे.
दोन तीन किलोची बोलतात, बघूया कशी आहे. आणि वारा पण बघू शकता खूप आहे, आवाज कमी येत असेल आपला किंवा खरखर होत असेल तर दहा बारा दिवस खूप वारा आहे. आणि आपल्या भालावर पण दिला आहे सध्या जर आपल्याला बघा काहीच नाही. आपल्या गावापासून तर या एंड परत आलो आहे. खेकड्याची वाघील थोडे थोडे आहेत, पाऊस पण मध्ये थेंब थेंब पडतोय, त्याच्यामुळे काय आणि पण बघा बॉडीला पूर्ण गाठ मारतात, म्हणजे पुढं मागं गाठ नको सडकायला किंवा त्या गाठीमधून नको पुढे जायला. आणि एकदम डेंजर चावते मित्रांनो, एकदम सुईसारखे दात दात असतात त्याचे. हा होत होता माझा बघ, हे पाहिजे हुक होता हुक,
नाही, राहू दे राहू दे, काचं काय करायचं असं.
पण आपण पण त्यात शोधत आहे टोलकाने केली तर आपण आऊत पण आणलाय आणि हुक पण बनवून आणलाय, पण या उदाना काही टोलक्याचं बिल दिसत नाही.
टोलक्याचं बिलच नाही.
मागचे दोन तीन उदा मोठे उदान ज्याला त्या तेव्हा पाच सहा लई होतं मोठं मोठं, आता आज एक पण दिसायला.
आलोच नाही, कधीपासून आलो नाही.
साईडला होतात नाही तर चावाची भीती. केलशी बघा दणके आहे मित्रांनो, मला वाटलं छोटी असेल, हे बघा दणके दोन तीन किलो नाही जास्तच आहे.
दोन तीन किलोचे
काम पच्चीस झाला बघा मित्रांनो. बघा कशी गाठ मारते बघा, बघा मारली गाठ आहे बघ, बॉडीला कशी गाठ मारली बघा. दणका किलसा पहिल्यांदा लई टायमान बघितला मित्रांनो. बघू शकता किलशी किलशी चावली का खपली
नाही आता चावणार.
तर नाही चावणार. हाऊत लागलाय ना,
पाऊस लागलाय, उलटी फिरली तर चावू शकते.
हा बघा उलटी फिरली की चावेल.
कशी अर्ध्या याच्यात आहे ना तुझ्या घर,
हा बघा माझ्या पायाच्या साईडला पण, कारण मोठी असते ती, सहा सात फूट पाच फूट आठ फूट दहा फूट एवढी लांब असते.
उलटी फिरेल ती,
कशी करतात बघ प्रोसेस बघ. केलशी काम पच्चीस झालाय बघा मित्रांनो.
सगळे जाणार नाही ती.
बघा यो त्याचा टोन बघा, टोन बघू शकता कशी काढली केलशी.
मध्येत आपल्याला भेटलेली ना त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी. बघा कशी चावते बघा, हात तोंड उलटी फिरते
हम्म. उलटी फिरते ना त्याची पुढे.
कंप्लीट. तोंडाच्या थोडासा पुढेच आवत लागलाय, थोडासा पुढे झाला असं नसती लागली ना. ही टोलकीचं काय हलतं म्हणजे बिलाव नाही आले ना.
नाही
ही किती वर्षांची भेटली?
लय पहिल्या भेटायच्या.
चार पाच वर्षांची तरी का दोन चार पाच वर्षातून भेटली मित्रांनो किलशी. कारण की आपल्या कमी असतात आपल्या ठिकाणी, पहिले खूप असायच्या. कारण आपल्या भालाला फक्त खेकडा आहे, बाकीच्या गोष्टी नाही आहेत. म्हणजे चिखलावची वस्तू असते ना, जशी निवटी काचणी बोलू शकता, ती मच्छी नाही. कारण ती मच्छी असली तर हे टोलके आणि किलशी हे खूप असतात. तर तीच वस्तू नाही मेन. हे बघा हा टोन आहे आणि टणके किलशी काम होईल. त्याचा रेट काय आहे का बस?
रेट काय पाचशे रुपये किलो काय
पाचशे रुपये किलो मित्रांनो. तुमच्याकडे कशी किलोने भेटतात? आता मार्केटला तरी पाव किलो घेतली तरी दोनशे अडीचशे रुपये पाव किलो घेतात.
मार्केटला महाग महाग असते. टोलका मार्केटला बघ महाग असते.
तरी मार्क मार्केटला तुम्ही नाही ना पकडून हजार रुपये किलो पकडून चाला, कारण मार्केटला आपल्यापेक्षा डबल भाव असते. कंप्लीट बिलावच पाय मारला नंबर आहे मित्रांनो. कारण काकासला पण खेकडा नाही, आपल्याला पण चिंबोरी नाही भेटली. दोन्ही गोष्ट दोघांना नाही भेटले, फक्त त्यांना एक किलशी भेटली पहिलीच. अवतातून काढतात. कसं झटका हुक बनवलं चला,
नाही
प्लेन आहे ना, मग ठीक आहे. हुकांशीर कार लई टेन्शन असतं लागलं ना. हे बघा किलशी किलशी, जाऊ द्यात मध्ये, जाऊ द्यात मध्ये.
रशी आहे ना इकडे,
हा
नाही जाणार.
चावते बघ अशी, बघा फिरते बघा, सापासारखी फिरते मित्रांनो. बघा तोंड बघ कसं उघडलंय. पिल्ले बघा, पिला मारते ती.
तिच्या पिल्ला मारला तरी पर रशी आहे ना तिला,
हम्म
ती रशी
आता आखा जवळ जेवण केलं तर,
दुसरी एक रशी बांधलेली आहे, ती राहील.
कारण बांधली मित्रांनो, त्याच्यामुळे हे आतमध्ये जात जात नाही. आणि हे मेन जसं पिला मारायला एक्सपर्ट असतात, जसे आपले साप असतात, हिल टॅप असतात ना, हे असेच असतात, कारण पिला मारतात. शेपटी काढली <laughs>
पुन्हा बाहेर पडली. गावात
कसली चावल चावल चावल. हे बघा चोर कशी
नाही जाणार. होणार नाही. त्या कोटा असते, घाट मारते ना, त्याच्यामुळे फिरली काय ताकद मारते. बस एकदा घुसली शेपटी का घुसली.
चला काम झाला आता. डायरेक्ट डायरेक्ट पिशवीला गाठ, आपला आखा ना आखाला गाठ डायरेक्ट, म्हणजे निघाला नको, डायरेक्ट रशी घरी सोडायला.
ती रशी सोडलेलीच आहे.
कमीत कमी पंधरा मिनटं जास्त गेली मित्रांनो ही किलशी काढायला.
शी बोलल्यावर लई
तर चला आता आपण पण पुढं बघू काय चिंबोरी विंबोरी भेटते का, कारण चिंबोरीचं नाव भेटू शकत नाही, भेटलं तर टोलका वगैरे भेटेल.
चिंबोरीच नाही.
बघू काय भेटते, बघूया टोलका वगैरे भेटला तुम्हाला दाखवतो.
कारापासून आलो एक ने पप्पा
तर मित्रांनो बघा अजून बारीक निघाला आहे,
लावायला भेटली मला खावायला,
जेवापुरती होईल असा आहे साईजचा टोलका.
दुसरा काही नाही.
तर हा मी जास्त पकडत नाही, चुकून तो बिल छोटा किंवा मोठा असला का असतो दुसऱ्याच्या बिलात. तर आता त्याला मारला तर घ्यायला लागेल जेवायला, नसता मारला तर नाही तर मरल तो.
नाही मरल तो
तसंच आपण जेवायला घेणार.
कापून खाईन त्याला.
वा, हे आम्हाला वावरीला पण खूप लागतात, आम्ही सोडून देतो.
नाही पण तो जित्ता असला ठीक, त्याच्यात येऊ लागला आहोत होत लागला बोलल्या फुकून शेवटी घाल.
हम्म, तू मरेल तो आता. शेपटी घुसता घुसा नाही.
नाही तो रिटर्न येते ना. हो नाही मोठा चिडोकची बघायला लागते ना. लामा होईल.
तर मित्रांनो आपण आलो डायरेक्ट आता बंदरावर. तर आपल्याला जास्त काय नाही बघा, दोन तीन आपल्या चिंबोऱ्या आहेत, दोन तीन चिंबोऱ्या गावल्यात आणि आपल्या ते काकांना गावातले किलशी आणि टोलगा भेटला, त्याच्यानंतर काहीच नाही भेटला. तर मित्रांनो आजची व्हिडिओ आवडली असेल आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.